येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो very good morning, sorry very good afternoon, नमस्कार, राम राम. चला, अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी दोन हजार पंचवीस मध्ये भूमी अभिलेख असेल, पीएमसी एक्झाम असेल, एनएमसी एक्झाम असेल तुमची, ओके, महाट्रान्सको एक्झाम असेल आणि बऱ्याच तुमच्या ज्या एक्झाम या तीन महिन्यात किंवा उरलेल्या दोन महिन्यात तुम्हाला द्यायचे आहे, या दोन महिन्यामध्ये सिलेक्शन घेण्यासाठी ताबडतोब प्रमाणे आणि स्मार्टली तुमचा अभ्यास सुरू असेल अशी सगळ्या विद्यार्थ्यांपासून या ठिकाणी मी अपेक्षा करतो. आणि आजचं आपलं सेशन जे एकदम शॉर्ट सेशन आहे, बट ते शॉर्ट सेशन सुद्धा तुम्हाला एक पर्टिक्युलर इन्फॉर्मेशन देतील about your selection, that is the decision of language. कोणत्या भाषेतून नेमका तुम्हाला आता पेपर द्यायचा आहे भूमी अभिलेखचा. लँग्वेज किती आहे तुम्हाला? दोन, one is English and second is Marathi, बरोबर आहे. दोन लँग्वेज पैकी आता मराठी तर मराठीतून सॉल्व्ह करायचं, इंग्लिश तर इंग्लिशमधून, याबद्दल तर आपण बोलूया. बट सिलेक्शन डिसायडर फॅक्टर जो असणार आहे तो असणार आहे तुमचा G S G K and second is reasoning, बरोबर आहे. हे तुमच्या आता सिलेक्शन डिसाइड करणार आहेत. चालते, ओके. सो सुरुवात करतो आपल्या आजच्या व्हिडिओला. ओके, आणि तत्पूर्वी सगळ्यात पहिले आपण एक माहिती घेऊया आणि ते माहिती आहे तुमच्या परत या ठिकाणी मी एका मुद्द्यावरती येतो आणि तो आहे तुमचा डिव्हिजन. ओके, पुणे विभागामध्ये त्र्याऐंशी, नागपूर विभागामध्ये एकशे दहा, नाशिक विभागामध्ये एकशे चोवीस, छत्रपती संभाजीनगर विभाग-, विभागामध्ये दोनशे दहा, कोकण प्रदेशमध्ये दोनशे एकोणसाठ, अमरावती विभागामध्ये एकशे सतरा आणि टोटल नऊशे तीन जागा या ठिकाणी आहे. ओके, एक पर्टिक्युलर आयडिया सगळ्या विद्यार्थ्यांपासून आपण या ठिकाणी घेऊया. ओके, एक पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती ऑलरेडी आलेला आहे. तुम्हाला फक्त एवढं सांगायचं की तुम्ही कोणत्या विभागातून फॉर्म भरलेला आहे, जेणेकरून मी तुमच्यासाठी इव्हॅल्युएट करणार तुमचा सेफ स्कोअर, बरोबर आहे, की किती मार्क तुम्हाला मग त्या ठिकाणी घ्यावे लागणार. तो पोल ऑलरेडी तुमच्या विभागा, अं, चॅट सेक्शनवरती आलेला आहे.
सहा नाही बसत, दोन याचं नंतर.
हा, सध्या चार विभागांचा पोल आलेले आहेत. दोन विभाग जे आहेत ते परत त्यांचा पोल येतील, कारण की एका टाइमला आपण चारच ऑप्शन देऊ शकतो. तर चार विभाग, आता जे चार ऑप्शन तुमच्याकडे आले आहे, तुम्ही फक्त एवढं सांगायचं की चार पैकी कोणत्या विभागातून तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. ओके, आपल्याला कळेल पण की कॉम्पिटिशन कोणत्या विभागामध्ये जास्त आहेत आणि कोणत्या विभागामध्ये कॉम्पिटिशन कमी आहेत. ओके, त्यानुसार आपण सेफ स्कोअर आपला डिसाईड करू शकतो. तुम्हीच तुमचा अभ्यास त्याप्रमाणे करू शकता. पटापट सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचा पटकन. भरला नाही अजून तर तुम्ही या याच्यावरून सुद्धा, या पोल सेक्शनवरून तुम्ही सुद्धा अंदाज घेऊ शकता की कोणत्या याच्यावर मग आपल्याला फॉर्म भरायचे आहेत बा. ओके, हा ब्रेक थ्रू सिरीज जे आपली जीएस जीके ची आहे ते आज सायंकाळी सात वाजता त्याचा लेक्चर आहे, ऑलरेडी शेड्यूल झालेलं आहे आपल्या युट्यूब वरती. चला कम्प्युटरजी लगेच पहिला पोल एंड करण्यात यावा. बघूया सगळ्यात जास्त फॉर्म कोणत्या विभागातून आलेले आहेत चार ऑप्शन पैकी सध्या तरी. लगेच पोल एंड करण्यात यावा. येस, तर तुम्हीच बघा रे, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये मी पहिल्याच व्हिडिओ सांगितलं होतं सगळ्या सर्वाधिक फॉर्म येणार, कारण की सर्वाधिक जागा आहे. तर सत्तेचाळीस टक्के पोरांनी छत्रपती संभाजीनगर विभागातून फॉर्म भरलेला आहे, अठरा टक्के पोरांनी पुणे विभागातून फॉर्म भरलेले आहेत, अठरा टक्के विद्यार्थ्यांनी नागपूर विभागातून फॉर्म भरले आहेत, जवळपास जागा सेम आहे त्यामुळे. ओके, आणि नाशिक विभागामध्ये विभागामध्ये सतरा टक्के. जिथे नंबर ऑफ अप्लिकेशन कमी आहे ना तिथे फॉर्म सुद्धा कमी आलेले आहेत, जिथे नंबर ऑफ पोस्ट जास्त आहे तिथे अप्लिकेशन सुद्धा सर्वाधिक आलेले आहेत. सत्तेचाळीस टक्के पोरांनी, जवळपास पन्नास टक्के पोरं या विभागाला प्रेफर करतात. चला कंपनी, आता उरलेले जे दोन विभाग आहेत त्या दोन विभागाचा पोल टाकण्यात यावा, बघूया लगेच. उर्वरित दोन विभाग जे तुमच्याकडे राहिलेले आहेत, मुंबई विभाग आहे एक आणि एक आहे अमरावती विभाग. हा, आता मुंबई किंवा अमरावती पटकन कोणी फॉर्म भरलाय मुंबई विभागामध्ये आणि कोणी फॉर्म भरलाय अमरावती विभागामध्ये, त्यांनी लगेच पोलवरती आन्सर करा लगेच. चला पटापट, पोल ऑलरेडी आलेले आहेत. फॉर्म भरायच्या वेळेस मॅरेज सर्टिफिकेट लागत नाही. ओके, चलो कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया दोन विभागापैकी आता आणखी किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत. डिग्रीचे विद्यार्थी आता फॉर्म भरू शकत आहात, don't worry, form भरणं ऑलरेडी सुरू आहे, स्मूथली प्रोसेस सुरू आहे आता. ओके, तर बघा अमरावती विभागामध्ये जवळपास तीस टक्के पोरांनी फॉर्म भरलेले आहेत. ओके, आणि त्यानंतर कोकण विभागामध्ये त्रे तेरा टक्के विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नाही, असे चाळीस टक्के विद्यार्थी आहे. ओके, चाळीस टक्के विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरलेला नाही. अमरावती विभागाला तीस टक्के पोरांची निवड आहे आणि कोकण मुंबई विभागाला तेरा. बघा जागा जास्त असून सुद्धा मुंबई विभागाने फक्त तेरा टक्के पोरांनी फॉर्म भरला, थर्टीन ओनली वन थ्री.
ओके, आता तुम्हीच या ठिकाणी डिसाईड करू शकता. सत्तेचाळीस टक्के पोरांनी इथून फॉर्म भरलेला आहे, बरोबर आहे. जवळपास अमरावती विभागामध्ये किती, तर अमरावती विभागामध्ये सतरा टक्के विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. इथूनच तुम्हाला सगळं माहित पडते. ओके, नाशिक विभागामध्ये जवळपास किती, अठरा, नाशिक विभागामध्ये अठरा टक्के विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय. पुणे विभागामध्ये सुद्धा, पुणे विभागामध्ये सुद्धा अठरा टक्के पोरांनी फॉर्म भरलेले आहेत. ओके, पुणे विभागामध्ये सुद्धा अठरा आणि नागपूर विभागामध्ये सतरा टक्के विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, वन सेवन. ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी आयडिया घेऊन आता फॉर्म भरायचे आहेत आणि ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत ऑलरेडी तर तुम्हीच बघा, ज्यांचा फॉर्म या डिव्हिजन मधून आहे छत्रपती संभाजीनगर विभागातून, तर इथे सर्वाधिक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. जागा सुद्धा जास्त आहे पण सर्वाधिक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. तर याचा कट ऑफ तुम्हाला थोडा जास्तच प्रेफर करावा लागेल, जास्त सेफ स्कोर तुम्हाला या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, बरोबर आहे. चालते, आणखी याच्यावरती आपण डिस्कशन करूया भरपूर, एक सेपरेट व्हिडिओ घेऊया की काय आपली स्ट्रॅटेजी या ठिकाणी असायला पाहिजे, त्याबद्दलचा व्हिडिओ नक्की या ठिकाणी घेऊया. चला <laughs> पुढे जाऊया रे. एक्झाम पॅटर्नचं लक्षात घ्या थोडं. ओके, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, इथे तुम्ही मॅक्सिमम स्कोअर करणारच आहेत. मराठी, कारण की पॅसेजवरतीच आठ ते नऊ प्रश्न आहेत, म्हणजे अठरा ते वीस मार्क फक्त पॅसेज देणार आहेत. ओके, मराठी इथे सुद्धा सगळे विद्यार्थी मार्क घेणार आहे, पंचवीस प्रश्न पन्नास मार्क. ओके, त्याच्यानंतर बौद्धिक चाचणी अंकगणित पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, म्हणजे रिझनिंग ऍप्टिट्यूड. ओके, इथे तुम्ही मार्क घेणार आहे, जर तुम्ही प्रॉपर टाइम पुरवला तर भेटणारच आहे. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. इथं ज्यांना बाजी मारली सामान्य ज्ञान, तो भूमी अभिलेखमध्ये शंभर टक्के सिलेक्ट झाला, पहिला गव्हर्नमेंट जॉब त्याला त्याच्या जीवनात भेटला जर त्यांनी जीएस जीके ला बरोबर सॉल्व्ह केलं तर. पंचवीस प्रश्न पन्नास मार्क. ओके, आणि आताही सांगतो, जर तुम्ही ब्रेक थ्रू सिरीज जे आपण सुरू केली आहे जीएस जीके ची, ज्याच्यामध्ये मी असेच प्रश्न आणतोय जे भूमी अभिलेख एक्झाम मध्ये शंभर टक्के तुम्हाला तेच प्रश्न ऍज it is दिसणार. ज्याने जे सिरीज कंटिन्यू केली त्याला जीएस जीके मध्ये भूमी अभिलेख मध्ये अजिबात प्रॉब्लेम जाणार नाही. पुणे महानगरपालिकेच्या जीएस जीके मध्ये प्रॉब्लेम जाणार नाही. तुमचा जीएस जीकेचा महाट्रान्सको मध्ये तर आहेच नाही तुम्हाला ऑलरेडी, बरोबर आहे. जीएस जीके महाट्रान्सकोला नाहीच आहे, बट जीएस जीके एवढा स्ट्रॉंग तुमचा होऊन जाईल, फक्त तुम्ही जे सिरीज कंटिन्यू करा, बरोबर आहे. हा, आता लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी टायमर अलाउड केला रे, टायमर तीस मिनिटे तीस मिनिटे. आता भरपूर विद्यार्थ्यांचा डाऊट असा आहे की सर मग इंग्रजी तीस मिनिटात सॉल्व्ह करायचं आहेत का, मराठी तीस मिनिटात सॉल्व्ह करायचं आहे का, सामान्य ज्ञान तीस मिनिटात सॉल्व्ह करायचं आहे का, आणि रिझनिंग सुद्धा तीस, असं अजिबात नाही, बरोबर आहे. हे फक्त त्यांनी त्यांचा टाइम बायफर्गेशन करून दिलेला आहे एकशे वीस मिनिटाचं, की तीस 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 मिनिटासाठी आम्ही विचारणार बा, तीस तीस मिनिटं. मग सर पहिले मराठी सॉल्व्ह करायचं आहे का? अजिबात नाही. पहिले इंग्लिश इंग्लिश सॉल्व्ह करायचं आहे का? अजिबात नाही. ओके, रँडमली तुम्ही कोणताही सेक्शन सॉल्व्ह करू शकता तुमच्या इच्छेप्रमाणे. ओके, ह्या टाइमर तुम्हाला दोन हजार बावीस मध्ये दिला होता पेपरमध्ये, I B P S नीच पेपर घेतला होता, पण त्यावेळेस असं काहीही झालेलं नव्हतं, असं काहीही झालेलं नव्हतं, याची सगळ्यांनी खात्री करून घ्या. आता लक्षात घ्या, लँग्वेज सगळ्यात इम्पॉर्टंट आहे लँग्वेज. ओके, इथे सगळ्यात लक्षात घ्या, आता सगळे पोरं जेही पोरं फॉर्म भरणार आहेत ना, इथे सगळ्यात जास्त पोरं सग-, या चार सेक्शन मधून सर्वाधिक मार्क जर कोणत्याच्यात घेतील तर एक्सेप्शनल स्कोर राहील सगळ्यांचा इंग्लिशमध्ये, सगळ्या विद्यार्थ्यांचा जे प्रॉपरली अभ्यास करतात ते. ओके, जे ॲव्हरेज अभ्यास करताय वगैरे सगळे ज्यांना टार्गेट आहे भूमी अभिलेख ते सगळेजण इथे एक्सेप्शनल मार्क घेणार. ओके, त्यानंतर गुड स्कोअर करणार मराठीमध्ये, बरोबर आहे. त्याच्यानंतर परत एक्सेप्शनल जर वेळ पुरला तर रिझनिंग मध्ये सुद्धा ते एक्सेप्शनल मार्क घेणार. ओके, एक्सेसिव्ह मार्क त्या ठिकाणी त्यांना भेटणार. आता इथे काही पोरं ओके एकदम पुअर स्कोर करणार, काही पोरं ॲव्हरेज स्कोर करणार, काही पोरं गुड स्कोर करणार. ओके, आणि ज-, ज्यांनी ऐकलं आपलं आता, ओके, ज्यांनी आपलं आता ऐकलं की भाऊ G S G K selection decide करणार आहे. ओके, आणि त्यानुसार जर ते एमसीक्यू वगैरे सगळ्यांनी जर प्रॉपर केले, कारण की तुम्ही इतिहास पूर्ण वाचू शकत नाही आता, इकॉनॉमिक्स पूर्ण वाचू शकत नाही, पॉलिटिकल सायन्सचा तुम्ही आता अभ्यास करू शकत नाही, बरोबर आहे, जिओग्राफी तुम्ही पूर्ण वाचू शकत नाही आणि करंट अफेअर तुम्ही पूर्ण वाचू शकत नाही, कारण की हे खूप मोठे मोठे टॉपिक्स आहेत, खूप मोठे मोठे सेक्शन आहे यांचे, खूप मोठे मोठे सब्जेक्ट आहे हे, बरोबर आहे. आणि पुढच्या एका महिन्यात आपण एवढं नाही करू शकत. तर हे एमसीक्यूच्या माध्यमातून जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही इथे एक्सेप्शनल स्कोअर करू शकता, तुम्हाला अजिबात कट ऑफ पाहायची गरज पडणार नाही, अजिबात गरज पडणार नाही. ओके, मग त्याच्याबद्दल आपण ते व्हिडिओ जे सुरू आहे ते नक्की तुम्ही पाहत राहा. आज सायंकाळी सात वाजता आहे आणि यानंतर मी हे सगळे व्हिडिओ ब्रेक थ्रू सिरीज, कारण की याच्यामध्ये मी खूप इम्पॉर्टंट कंटेंट घेतोय, खूप इम्पॉर्टंट एमसीक्यू घेतोय, म्हणजे सगळं लाईव्ह फॉर्मॅटमध्ये राहणार. त्याच्यानंतर ते रेकॉर्डेडमध्ये दिसणार नाही. पहिलं सेक्शन रेकॉर्डेडमध्ये ठेवलं का तुम्हाला दिसायला पाहिजे बा, पण आजपासूनचे सगळे सेशन ते फक्त लाईव्हच राहणार आपल्या युट्यूबला. आता लक्षात घ्या रे, मराठी तर तुम्ही मरा इंग्रजी तर तुम्ही इंग्लिशमधूनच सॉल्व्ह करणार, याच्यात तर काय तुम्हाला डिफॉल्ट लँग्वेजची गरज नाही, इंग्लिश तर इंग्लिशमधूनच आहे, मराठी मराठीतूनच आहे, हे संपलं. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही रिझनिंग ऍप्टिट्यूड सॉल्व्ह करणार, ओके, रिझनिंग ऍप्टिट्यूड, त्यावेळेस तुमच्याकडे दोन लँग्वेज आहे, वन is दोन्ही डिफॉल्ट लँग्वेज तुमच्याकडे दिलेले आहेत. ओके, मराठीतून पण तुम्ही सॉल्व्ह करू शकता आणि इंग्लिशमधून पण तुम्ही सॉल्व्ह करू शकता. मराठीत करायचं आहे तर मराठीत करा, इंग्लिशमध्ये करायचं आहे तर इंग्लिशमध्ये करा. बट लक्षात घ्या, रिझनिंग आणि ऍप्टिट्यूड हा एक असा सेक्शन, सेक्शन आहे. आता पोरं कोणते पोरं पेपर देणार आहेत रे? I T आयचा पोरगा पेपर देणार आहे, बरोबर आहे, डिप्लोमाचा पोरगा पेपर देणार आहे आणि डिग्रीचा विद्यार्थी पेपर देणार आहे. ओके, मग आता तुम्ही लक्षात घ्या, रिझनिंग ऍप्टिट्यूड मध्ये तुम्ही अजिबात या म्हणजे कारण की जर तुम्ही मराठीमधून पेपर देण्यात येणार तर इंजिनिअरिंगचे पोरं तुम्ही आहात. ओके, आपण डावी फॉर एक्झाम्पल ऍप्टिट्यूड मध्ये कसे प्रश्न असतात, ओके, किमान, कमाल, ओके, म्हणजे मॅक्सिमम, मिनिमम, वायव्येस, ईशान्येस, ओके, जे डायरेक्शन वगैरे, मग याच्यामध्ये तुम्ही या शब्दामुळे थोडं कन्फ्यूज होता, बरोबर आहे, या शब्दामुळे तुम्ही थोडे कन्फ्यूज होता. तर मी प्रेफर करेल की तुम्ही रिझनिंग ऍप्टिट्यूड ना थोडं इंग्लिशमधून सॉल्व्ह करा. ओके, जेणेकरून कारण की तुम ऑलरेडी तुम्ही इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असल्या कारणाने तुम्ही पटापट ते काय करता, तुम्हाला कळतं, पटापट तुम्ही समजू शकता आणि तुम्ही लगेच त्या ठिकाणी तुमचं उत्तर कॅल्क्युलेट करू शकता, लगेच तुम्ही त्याचं उत्तर कॅल्क्युलेट करू शकता. रिझनिंग ऍप्टिट्यूडसाठी तुम्ही इंग्लिश लँग्वेज प्रेफर करून पेपरला जाता. बट सामान्य ज्ञान जो आहे ना, ओके, सामान्य ज्ञान जीएसजीके, जीएसजीके मॅक्सिमम विद्यार्थी तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही मराठीमधूनच सॉल्व्ह करा. जीएसजीके मराठीच लँग्वेज तुम्ही त्या ठिकाणी प्रेफर करा. मी सुद्धा ब्रेक थ्रू सिरीज मध्ये जीएसजीके चे प्रश्न मराठीतूनच घेतोय. ओके, कारण की जीएसजीके मध्ये तीच लँग्वेज सगळ्यात सोपी आहे अंडरस्टूड करण्यासाठी, समजण्यासाठी, बरोबर आहे. आणि लगेच आपल्याला तसं माहिती पडू शकते. करंट अफेअर सारख्या गोष्टी आहे मराठीत लवकर कळतं, कारण की ते आपण ऐकलं आहे. ओके, करंट अफेअर मध्ये मॅक्सिमम गोष्टी, फॉर एक्झाम्पल एशिया कप कोणी जिंकला, तर आपण ऐकलेलं आहे त्या गोष्टी, मराठीमध्ये ऐकलेलं आहे, म्हणून आपल्याला लगेच आठवतं त्या गोष्टी आणि लगेच आपलं उत्तर बनण्याचे चान्सेस त्यामध्ये जास्त आहेत, बरोबर आहे. कारण की न्यूज वगैरे सगळे आपण मराठीतून वगैरे ऐकत असतो, तर ते आपल्या कानावर कधी ना कधी पडलेले आहेत, म्हणून आपण लगेच त्याचं उत्तर देऊ शकतो. ओके, तर तुम्ही लक्षात घ्या, सामान्य ज्ञान जीएस जीकेचा सेक्शन तुम्ही मराठीतून सॉल्व्ह करता बाळांनो. आणि सेकंडली रिझनिंग ॲप्टिट्यूड. ओके, आता काही I T आयचे विद्यार्थी असेल, त्यांचा जसा प्रश्न असेल की सर मला इंग्लिश थोडं जमत नाही, ते बिंदास तुम्ही रिझनिंग सुद्धा ॲप्टिट्यूड सुद्धा तुम्ही मराठीतून सॉल्व्ह करता, बरोबर आहे. पण ज्यांना जमतं त्यांनी रिझनिंग ॲप्टिट्यूड इंग्लिशमधून सॉल्व्ह करायचं, जीएस जीके मराठीतून सॉल्व्ह करायचं, to optimize the maximum score. Okay, आणि दोन तासाचा वेळ तुमच्याकडे आहे आणि या दोन तासातच तुम्हाला सगळं काही सॉल्व्ह करायचं आहे आणि वेळ खूप जास्त दिलेला आहे, दोन तास कमी नाही आहेत, दोन तास is maximum यार, दोन तास हे खूप जास्त मॅक्सिमम आहेत. ओके, मग आपल्याला दोन्ही तासांचे युटिलाइज करून we have to calculate, we have to reach near about one sixty two to one hundred and sixty six या रेंजमध्ये आपले मार्क आले पाहिजे. या रेंजमध्ये स्कोअर आणावाच लागेल जर भूमी अभिलेखमध्ये तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं आहे तर, बरोबर आहे. भूमी अभिलेखमध्ये नक्की तुम्हाला सिलेक्शन भेटेल. आणि ह्या एकशे बासष्ट एकशे सहासष्ट वर पोहोचण्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट हा आहे, हा इथं जेवढे तुम्ही ऍडिशनल मार्क घेणार ना तेवढे तुम्ही सिलेक्शनच्या जवळ जाणार, तेवढं क्लोज जाणार तुम्ही, कारण की मराठी इंग्लिश ऍप्टिट्यूड सगळं सोडवणार आहेत, हे नाही सोडवत कोणी इंजिनिअरिंगमध्ये जीएसजीके. ओके, आणि हे तुम्हाला एकाच एक्झाम मध्ये नाही, हे तुम्हाला तुमच्या पीएमसीच्या एक्झाम मध्ये, एनएमसीच्या एक्झाम मध्ये, डब्ल्यू आर डी मध्ये, डब्ल्यू सी डी मध्ये, एमजीपी मध्ये सगळ्यांमध्येच आहेत. ओके, म्हणून याला तुम्ही आतापासून स्ट्रॉंग करा. आपलं सिलेक्शन आतापर्यंत का बरं झालं नाही तर तुम्ही स्वतः विचार करा, तुमचा वीक पॉईंट आहे जीएसजीके. ओके, तरी आपण त्याला इग्नोर करतो, आता इग्नोर करून चालणार नाही जर दोन हजार बावीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन आपल्या नावाने करायचं आहे तर, बरोबर आहे. आणि इफेक्टिव्हली तुम्ही आताही सांगतो, तुम्ही आता जर आताही जर प्रॉपरली ते एमसीक्यू सिरीज बघितली तर तुम्ही फोर्टी प्लसच मार्क घेणार भूमी अभिलेखमध्ये, त्याच्यामध्ये पन्नास पैकी चाळीसच्या वरच मार्क घेणार. इतका सॉर्टेड कंटेंट मी त्या युट्यूब च्या एमसीक्यू द्वारे घेणार आहे. आजच्या सेशनमध्ये सुद्धा करंट अफेअर आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, इकॉनॉमिक्स आहे, पॉलिटिकल सायन्स आहे. आणि आजपासून आपण पाच ऑप्शन देणार आहेत. किती? कारण की आयबीपीएस पॅटर्न आहे, भूमी अभिलेखला पाच ऑप्शन राहतील, बरोबर आहे. तर आपण सुद्धा आजपासून पाच ऑप्शनच घेणार आहोत. आणि सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग की भूमी अभिलेखला निगेटिव्ह मार्किंग नाही.
ओके, भूमी अभिलेखला निगेटिव्ह मार्किंग नाही, त्याच्यामुळे सगळे पोरं हे शंभरच्या शंभरही प्रश्न सोडवणार आहे. त्याच्यामुळे अजून चान्सेस आहे की कट ऑफ तुमचा आणखी वाढवण्याचे चान्सेस आहेत. म्हणून आपल्याला थोडं आता सेफली चालणार चालण्याची गरज आहे. तर कट ऑफ जर एकशे साठ असेल तर आपल्याला कट ऑफ मार्क घ्यावे लागेल एकशे सत्तर. ओके, आणि कट ऑफ लागणारा बाळांनो डिव्हिजन प्रमाणे. ओके, म्हणजे ज्याच्यात अप्लिकेशन जास्त आले आहे तिथे कट ऑफ सुद्धा जास्त लागेल. ओके, जिथे अप्लिकेशन कमी आहे तिथे थोडा एकदम जास्त फरक पडणार नाही, पण या सहा आठ मार्कांचा फरक त्या ठिकाणी नक्की राहतील. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही लँग्वेज डिसाईड करायच्या वेळेस तुम्ही थोडा विचार करून तुम्हाला पेपर द्यायचा आहे. तर आताच मी तुम्हाला सांगितलं की कोणत्या याच्यामधून तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. तर लक्षात घ्या, आज सगळ्यात शेवटचा दिवस. ओके, आजपासून भूमी अभिलेखच्या ऍडमिशन पूर्णतः बंद होणार. ओके, कोणत्याही विद्यार्थ्यांसाठी मग ती रिओपन होणार नाही. उद्यापासून आपली नवीन आणि शेवटची बॅच सुरू होत आहे आणि आजचा ऍडमिशनचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा दिवस असल्या कारणाने सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण फीज आता शेवटची सगळ्यात कमी केलेली आहे. सातशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला आता आज शेवटचा दिवस आणि सगळ्यात फायनल डे. ओके, सातशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण बॅच पण भेटणार आणि याच्यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा पूर्ण फ्री भेटणार. भूमी अभिलेखची batch plus test series free. Okay, सातशे नव्याण्णव रुपयाला शेवटचा दिवस, उद्यापासून याचे ऍडमिशन घेतल्या जाणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी ऍडमिशन झालेलं आहे त्यांना सुद्धा टेस्ट सिरीज आपण फ्रीज देणार आहे, don't worry. Okay, नाही तर सर आम्हा आम्ही तर आधीच ऍडमिशन केली, आम्हाला टेस्ट सिरीज नाही का? तर येस, टेस्ट सिरीज सगळ्यांना भेटणार आहे ज्यांनी ऍडमिशन केली त्यांना. ओके, पण आज जे पोरं ऍडमिशन करतील त्यांना सातशे नव्याण्णव रुपयामध्ये सर्व गोष्टी मिळणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचे त्यांनी लगेच nine one five six two three two three one five या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, भूमी अभिलेखचं बुक सुद्धा आपण पब्लिश झालेलं आहे ऑलरेडी. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना घरपोच बुक ऑर्डर कराय करायचं आहे, ओके, होम डिलिव्हरी फ्री आहे, त्या विद्यार्थ्यांना बुक ऑर्डर करायचं आहे. ओके, थेरी प्लस एमसीक्यू चारशे नव्याण्णव रुपयाला संपूर्ण बुक आहे. त्यांनी सुद्धा same number nine one five eight four seven nine one nine one, परत एकदा सांगतो nine one five eight four seven nine one nine one या नंबरवरती कॉल करून तुम्ही बुक सुद्धा ऑर्डर करू शकता. ओके, त्याच्यानंतर आपली फाउंडेशन बॅच सुरू होत आहे चोवीस ऑक्टोबर पासून. ओके, ज्यामध्ये बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत, ओके, बेसिक टू ऍडव्हान्स सर्वच यामध्ये शिकवलं जाणार. ओके, आणि ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्हाला भेटणार आहे. आणि सोबतच या बॅचची फी आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. ओके, नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही संपूर्ण foundation batch technical non technical with याच्यामध्ये आणखी काय काय भेटणार आहे, M C Q book twelve thousand plus जे आपलं एमसीक्यू बुक आहे सिव्हिलचं ते सुद्धा फ्री भेटणार आहे. डब्ल्यू आर डी ची सक्सेस गाईड म्हणजे ज्यामध्ये आपले एकवीस सब्जेक्टची थेरी आहे संपूर्ण, सक्सेस गाईड सुद्धा फ्री भेटणार आहे. आणि नॉन टेक्निकलचं बुक सुद्धा G S G K reasoning Marathi English हे बुक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी फ्री भेटणार आहे सेम प्राइस मध्ये, बॅच सुद्धा आणि बुक सुद्धा. तर ज्या विद्यार्थ्यांना या बॅचची एन्क्वायरी करायची त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल पीएमसी ची बॅच जॉईन करायची आहे, फक्त पुणे महानगरपालिकेची डेडिकेटेड बॅच सात ऑक्टोबर पासून याची सुद्धा सुरुवात झाली आहे. ओके, याची फीज आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव. किती? सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये, ज्यामध्ये तुम्हाला पीएमसीचं बुक सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट भेटणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या बॅचची एन्क्वायरी करायची आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four. Okay, पाहायला विसरू नका. आजचा आपला session that is breakthrough series. Okay, कारण की हे जे आपलं सिलेक्शन होत नाही याच्यामध्ये आता आपल्याला ब्रेक लावायचं आहे आणि आपलं सिलेक्शन घ्यायचं आहे. So that is breakthrough series for complete G S and G K session. Okay, सायंकाळी सात वाजता फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये ते असणार आहे, नक्की पाहायला विसरू नका. भेटूया आपण सायंकाळी सात वाजता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.